मिरज वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांची लूटमारी जोमात. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विशालसिंग रजपूत यांनी केली पोलीस उपअधीक्षकांकडे चौकशीची मागणी. मिरजेच्या महात्मा फुले चौक आणि ST stand चौकात वाहतूक नियंत्रण शाखेकडील 4-5 पोलीस कर्मचारी वाहनधारकांना लुटण्याचे काम करीत आहेत, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी केला आहे. मिरज शहर हे महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरील शहर आहे. मिरजेत सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेला हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांचा दर्गा आहे. तसेच मिरज शहर वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र राज्यातून तसेच कर्नाटकातून मीरासाहेब दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी आणि वैद्यकीय उपचारासाठी अनेकजण येत असतात. त्या लोकांची संख्या मोठी आहे. हे लोक आपल्या वाहनातून तसेच दुचाकीवरून मिरजेत येत असतात. या वाहनधारकांना आणि लोकांना महात्मा फुले चौक आणि ST stand चौकात वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी वाहने अडवून दिवसभर कलेक्शन गोळा करण्याचे काम करीत असतात, असा आरोप शिवसेनेचे रजपूत यांनी केला आहे. तेव्हा या पोलीस अधिकाऱ्यांची आणि त्यांच्या वादग्रस्त कारभाराची पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सखोल चौकशी करावी आणि वाहतूक शाखेच्या कारभारामध्ये सुधारणा घडवून आणावी, अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंग रजपूत यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
आज आम्ही मिरज DYSP माननीय प्रवीण गिल्डा साहेब यांना निवेदन दिलं आहे. मिरज वाहतूक शाखा जी आहे ती चुकीच्या पद्धतीनं काम करत असून मिरजमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचा दर्गा असल्याकारणाने कर्नाटक, गोवा, पंढरपूर, कोल्हापूर अशा बाहेरच्या राज्यातनं, बाहेरच्या जिल्ह्यातनं लोक देवदर्शनासाठी इकडे येत असतात आणि मिरज वाहतूक शाखेचे काही 4 ते 5 कर्मचारी आहेत. विवेक कांबळे यांच्या दारात थांबून येणाऱ्या गाड्यांनी थांबवायचं, त्यांच्याकडनं खंडणी स्वरूपात पैसे गोळा करायचे, त्या गाड्या सोडायच्या आणि पुढं मिशन चौकात किंवा स्टँड चौकात ट्रॅफिक पोलिसांनी गाडी पकडून त्यांच्या हातावर सही करायची. अशा प्रकारे पैशाची वसुली करत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं मिरज शहर व मिरज पोलीस बदनाम होत आहेत. तर हे DYSP साहेबांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे. काय पोलिसांचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा आमच्याकडे आहे की पैसे कसे खातात, गाड्या कशा सोडतात आणि एकाच पॉईंटला ते 4 ते 5 पोलीस गेले वर्ष 2 वर्ष झालं काय करतायत, त्यांची बदली होत नाही का, त्यांना दुसरा पॉईंट मिळत नाही का, तेच पोलीस तिथं काय काम करतात, मग ते वसुली कसे करतात, एकाच ठिकाणी ते का असतात 5 ते 6 कर्मचारी, यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही आज तक्रारी निवेदन सन्माननीय प्रणील गिल्डा साहेब यांना दिलेलं आहे.